Namaste, वेंक welcome to my channel. मी अंजली तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत छान अशी भाजी. चला तर आपण पाहणार आहोत मेथीच्या भाजीची नवीन रेसिपी, लसूणी मेथी. चला तर आता आपण जाऊया लागणाऱ्या इन्ग्रेडियंट्सकडे, साहित्यांकडे. लसूणी मेथीसाठी लागणारं साहित्य आहे मेथी धुवून चिरून घेतलेली आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, पंधरा ते सोळा लसणाच्या कळ्या मोठ जाडसर वाटून घेतलेल्या आहेत, गरम मसाला, लाल तिखट, मीठ, हळद, धनेपूड, जिरे, तेजपत्ता, दालचिनीची एक एक तुकडा, वेलची एक, लवंग एक, काळी मिरी एक, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली एक, पाच ते सात काजू भिजून घेतलेले, थोडीशी साय किंवा मलई आणि तेल. सुरुवातीला आपण काजूची पेस्ट करून घेऊयात. चला तर सुरुवात करूया कृतीला. गॅस लावून घ्यायचा आहे. कढईत दोन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यात खडा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत, हिरवी मिरची, कांदा, कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, फक्त लसणाची क्वांटिटी जरा जास्त वाढवावी लागेल. कांदा छान असा भाजून झालेला आहे. आपण त्यात आता लसूण टाकणार आहोत. लसूण थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं, म्हणजे त्याला छान अशी चव येते आणि छान त्या लसणाला परतून घ्यायचं आहे.
लसूण छानसं भाजून झालेला आहे. त्यात आता आपण काजूची पेस्ट टाकणार आहोत. छानसं आता भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छानसं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यात आपण थोडासा मसाला टाकून घ्यायचा आहे. हां सर, गरम मस गरम मसाला, धनेपूड, हळद, मीठ आणि लाल तिखट मी एकदाच टाकून घेतलेला आहे. त्याला छान परतायचं आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण त्यात मेथी धुवून चिरून घेतलेली मेथी टाकायची आहे. आता मेथीला छान परतून घ्यायचं आहे. त्यातून थोडं फार पाणी निघेल, वरून एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं. छान त्या भाजीला परतून घ्यायचं आहे. बघून घेऊ शकता मेथीची भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. आता आपण त्यात मलाई टाकणार आहोत. जवळपास मलाई दोन टेबलस्पून आहे, टाकून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता भाजीला किती क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे आणि भाजी खायलाही खूपच छान अशी लागते. याला आता छान दोन ते तीन मिनिट वाफू द्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यावर थोडंसं त्यात थोडीशी चिमूटभर साखर तुम्ही घालू शकता, कारण की मेथीच्या भाजीला जरा कडवट अशी चव असते. रेसिपी आवडली असल्यास please like, share and subscribe करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही करून पाहिली आहेत का ही रेसिपी. भाजीला दोन ते तीन मिनिट वाफू द्यायचं आहे, त्यासाठी झाकून ठेवायचं थोडा वेळ.
भाजी शिजलेली आहे, तर आपण गॅस बंद करून ह्याला एकदा बघून घेऊयात. काय छान असा सुगंध सुटला आहे. तर भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. चला सर्व करून घेऊयात. सर्व करून रेडी आहे लसूणी मेथी. एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.